बेलपत्राच्या उपायाने मनोकामना पूर्ण होतात. सलग अकरा सोमवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्यानंतर शिवलिंगावर पाच बेलपत्राची पाने अर्पण करावी लागतात. या उपायाने तुमची इच्छा पूर्ण होईल. बेलपत्राच्या उपायाने विवाहातील अडथळेही दूर होतात आणि विवाह लवकर होतो. यासाठी तुम्हाला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करावे लागेल आणि त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे लागेल आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा लागेल आणि शिवपार्वतीची पूजा करावी लागेल. हा उपाय तुम्हाला सलग एकवीस सोमवारी करावा लागेल. बेलपत्राच्या उपायाने आजारही बरे होतात. यासाठी शिवलिंगावर चंदनासह बेलपत्र अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. या उपायाने तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील. घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्यास वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते. जर तुमच्या कुंडलीत चंद्रग्रहण दोष असेल तर तुम्ही घरामध्ये बेलपत्राचे रोप लावा. यामुळे चंद्रग्रहण दोष शांत होईल. घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्याने घरातील गरिबी दूर होते आणि लक्ष्मीची कृपा होते आणि घराची आर्थिक स्थिती चांगली होते. बेलपत्राच्या अकरा पानांचा रस काढून सकाळी प्यायल्याने डोकेदुखी कितीही जुनी असली तरी ती बरी होते. यामुळे हे डोकेदुखीवर रामबाण उपाय म्हणून काम करते. बेलपत्राच्या उपायाने बालसुखही प्राप्त होते. ह्यासाठी बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे व ओम नमो भगवते महादेवाय मंत्राचा जप करावा व अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. हा प्रयोग महिन्यातील कोणत्याही दिवशी करू शकतो. बेलाच्या वृक्षाची पूजा केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि धनाची प्राप्ती होते. त्यामुळे भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्यासोबतच श्रावणात बेलाच्या झाडालाही पाणी द्यावे. बेलाची पाने तोंडात चघळल्यानेही तोंडाचे व्रण बरे होतात. म्हणून बेलपत्राचा वापर तोंडाच्या अल्सरसाठी केला जातो. बेलपत्राचा उपयोग श्वसनाच्या समस्यावरही केला जातो. बेलपत्राच्या पानांचा रस पिल्याने श्वसनाशी संबंधित आजारापासूनही आराम मिळतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.